तर नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस मी बांधकाम चालू केलं होतं त्यावेळेस लाईटीचा लय प्रॉब्लेम. तर काही लोकांनी मला कमेंट केली की ते सोलर बसवा म्हणत होते, तर टेन्शन नाही लाईटीचं. तर काय झालंय, सोलर ही बसवायचं म्हणल्यावर लय पैसा लागतोय, एवढी काय आपली जागीरदारी नाही, एक थोडकंच येतंय. तर आता आपण चाललेलो आहे खरंच सोलर बघायला. आमचे मित्र अमर गोडसे यांनी एक सोलर बसवलेला आहे. तर लाईटीचं टेन्शन असल्यामुळं ते मी म्हणते असेल त्यांनी, म्हणजे लाईटीचं म्हणजे बिल जास्त येत असल्यामुळे त्यांना सोलर परवडतो म्हणून त्यांनी सोलर बसवला आहे. कितीचा आहे काय, तर नक्की तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये प्राईस.
चला.
तर आज बघा आपलं फाउंडेशन कंप्लीट झालेलं आहे. आता गाबडी भरली की मुरुम टाकायचा.
कमेंट करून सांगा की भिंतींना ह्या पाणी किती दिवस द्यावं लागतं? 10 दिवस, 5 दिवस का 4 दिवस?
माझ्या मित्राने तर म्हणते की 10 दिवस पाणी मारा. आम्हाला वाटलं एक 8 दिवस मारलं तरी चालेल की. आता काल झालंय बघा, आजपासून पाणी मारतोय. आज कोणवार आहे? आज आहे 28.
आजपासून नाही, काल फक्त एक भिंत राहिली होती, परवा दिवशी झालेलं आहे.
आज 28 तारीख आहे, तर आज बघू 8 दिवस मारलं तरी चालेल की.
कालपासून पाणी मार, शुक्रवारपर्यंत पाणी मारायचं.
बरं चला, चो चल की बाबा आता का, चला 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 चला, आले बघा. तर चला मित्रांनो जाऊया आपण आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते सोलर कितीचा आहे काय, लाईटीची बचत किती होती काय. हा हा पप्पा पप्पी पप्पीच म्हणते मला तू तर. आणि चला तर फायनली आपण लोकेशनला आलो आहे. तर तुम्ही बघू शकता पाठीमागं सोलर बसवलेला आहे. तर कसा बसवलाय, काय बसवलाय, आपण एकदा जरा बघूया ह्याला. हा
सोलर म्हणजे काय वा?
मला सोलर म्हणजे ह्याने लाईट होते तयार, लाईट बिल भरायचं नाही.
बाबा मी पॅन्ट घातली.
हा काय म्हण काय त्या का तर लाईट बचतीसाठी एक नवीन आहे. तर बघूया आता खाली ज्यांनी बसवलंय त्यांना आपण विचारू की बाबा ह्याला खर्च किती आला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे कसं बसवलंय तुम्हाला दाखवतो, ह्याला जागा किती लागते. आपण बी आता ह्यांच्या अनुभवानुसार आपण बसवणार आहे का. तर तिकडे व्होल्टेजचा लय प्रॉब्लेम आहे. सकाळी तुम्हाला सांगतो 11 वाजे ते 12 वाजेपर्यंत व्होल्टेजच येत नाही. वैतागून वैतागून मग काय करतो, ते हौदात मोटर टाकतो. हां हौदात मोटर टाकतो आणि बारक्या मोटरवरून हौदात उपसतो. हां बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट केली होती की तुम्ही खरं सोलरच बसवा, पण सध्या बजेटचं लय प्रॉब्लेम आहे. बांधकामाला लोन करायची वेळ आली, आता थोडं लोन करावं लागणार आहे. एवढं मोठं पैसे बांधकामाला लय मोठं बजेट आहे आणि बांधकामाचा खर्च किती आहे, किती कॉलमचा आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतोच. तर चला तुम्हाला आधी सोलर दाखवतो कसा बसवला जातो आणि लाईट ही कशी निर्माण होते. ए बेबा पडशील थांब. हा बघा इथं एक कॉलम म्हणजे 4 कॉलम गुंतलेले आहेत. तर ह्याला मटेरियल बघा कसं बसवलंय. इथून पास झाली बघा लाईट. इथून ह्या बघा पाईपातनं वायर नेऊन हे केलंय त्यांनी. तर 4 कॉलमवर हे केलंय त्यांनी, लॉकच केलंय. अजून काय काय असतंय बघा, हे बसवलंय, असे वायर येत्या.
आता आपण मला काय माहिती नाही, पण तुम्हाला दाखवतोय <laughs> कसं आहे काय सोलर पॅनल. आणि इकडे एक दोन प्लेटा बसवलेल्या आहेत. मला वाटतं प्लेटवर अवलंबून आहे की बहुतेक. अजून इकडे काहीतरी बाहेर गेलंय बघा. इकडे काय गेली लाईट काय चो, ही पाईप कशाचे गेलेत काय की बुवा, थांबा त्यांनाच विचारू. इकडे एक वरी पॉईंट काढलाय. आणि ह्या बघा, ही गाडी बघा. ही गाडी कोणाची माहिती आहे? ही गाडी आहे आमचे मित्र अमर भाऊ यांची. अपंग असल्यामुळं ही गाडी होती त्यांना, पण आता ते कसलंच फिरत नाहीत, त्याच्यामुळे गाडी वर आणून टाकली. तर आता आपण जाऊया खाली आणि विचारूया ह्याला खर्च किती आला, किती वर्ष चालणार, काय वॉरंटी गॅरंटी काय असते का. आव आणि चिवची वरवर करामत वाढतच चालली आहे. <laughs> चिव रडायला लागली की लय राग येतो आणि खेळायला लागली तर लय कौतुक वाटतं. तर इथं पण दोन तीन बांधकामं चालू झाली ती बघा. हे बघा, झाली बिल्डिंग. आम्ही येत होतो, आता बऱ्याच दिवसानंतर आलो. बाबा चला खाली, चला चला आणि चला खाली मम्मीकडं चला. तर चला आपण आता त्यांना खर्च विचारू. ही अशीच अशीच पाईपलाईन फिटिंग करून आणली, नाही तर बोर्ड बसवलाय. चल बाब्या. या कंपनीचं आहे काय, वीस सॉल असं कंपनीचं नाव आहे. तर आता बघूया त्यांना विचारूया किती खर्च येतोय काय. चला खाली. तर चुकून मी इन्व्हर्टरचा शूट घेतला, मला माहीत नाही इन्व्हर्टर कशाचा आहे काय. तर खर्च किती आला आपण विचारू. भविष्यकाळात आपण पण बसू, बाबांना विचारू, बाबांना माहिती असेल. खर्च किती आलाय?
1,90,000.
1,90,000.
हां.
ह्याची वॉरंटी गॅरंटी काय असते?
27 वर्ष.
27 वर्ष
वॉरंटी.
वॉरंटी.
हां.
म्हणजे काय झाल्यावर बदलायचं?
झाल्यानंतर बदलायचं. 5 वर्ष ते सगळं मेंटेनन्स खर्च ते करणार.
आता इथून पुढे 5 वर्ष?
हा.
म्हणजे 5 वर्ष वॉरंटी म्हणा की.
हा, 5 वर्ष वॉरंटी.
आणि 27 वर्ष काय?
कंपनीची वॉरंटी.
म्हणजे ते प्लेटा खराब झालं तर?
हा.
म्हणजे प्लेटा खराब झालं तर कंपनी 27 वर्षात बदलून देणार.
हा.
आणि 5 वर्ष वॉरंटी.
हा.
ती कशाची?
ते मेंटेनन्स.
मेंटेनन्स काय जर निघला तर.
हा.
5 वर्षानंतर आपलं.
हा.
नॉर्मल.
नॉर्मल.
1,90,000.
हा.
बरं, ही लाईट किती उत्पन्न करते?
लाईट 570 युनिट महिन्याला.
570 युनिट महिन्याला.
हा.
आपल्याला एवढी लागत बी नाही.
नाही.
उलट जास्त शिल्लक राहते. अच्छा. तर मित्रांनो, 1,90,000, 1,90,000 खर्च सांगितलाय. तर 470 युनिट लाईट, सॉरी, 570 लाईट हे करते आहे. मग इतकी लाईट तर काय लागत नाही. फॅन, फ्रीज आणि एक दोन फॅन लय लाईट तर हे भारी आहे. 27 वर्ष म्हणजे टेन्शन नाही. पण असं जर बिल लाईटीचं यायचं म्हणलं जास्त येतंय काय?
मग.
असं जास्त बिल येतंय. काय वेळेस काय होतं मित्रांनो, मीटरमध्ये जरी प्रॉब्लेम असला तरी मीटर गारा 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 फिरतो. मी पुण्यात होतो का, मित्र गावाला गेला का तर त्याचा मीटर फिरायचा. आणि <laughs> असा कधी कधी मीटरचा प्रॉब्लेम, त्यापेक्षा ह्याचं टेन्शन नाही. 1,90,000 बिल येणारच नाही 27 वर्षाचं.
जास्त येईल असं गव्हर्नमेंटनुसार म्हणलं तर. त्यामुळे चांगलं बसवलंय. बाबा आपले शेंगा पडतात म्हणून मावशी म्हणते त्या, अहो हात तरी बंद करायचा की. अहो काय बाबांना सवय, सगळं काम करतात बाबांचं, म्हणजे माझ्यासारखंच. मी बी बसल्या बसल्या करतो का नाही मदत?
आता काय बघायचं?
करायला पाहिजे मदत. आता नको माझं नाव बदनाम करू यांच्या समोर.
हा, काय काम करत नाही, जास्त तांब्या सुद्धा उचलत नाही.
हो, तर ओके, सोलर पॅनल आता आपला ते बंगला होत्या, आपण बघूया ह्यांना अनुभव विचारू कसं काय होतंय. आपण बी बसून टाकू वरती. पण आता ती कॉलम कायमचीच गेली की.
नाही, आपल्याला जर वर बांधायचं म्हणलं का हा, त्याच्यावर नेता येते.
परत काढून बसायचं. मग त्यावेळेस लाईट बंदच करावं लागणार ते.
तुम्ही वर बघितलं नाही का ते?
बघितलंय, कॉलमवर बसवलंय.
हा.
मग मी तीच म्हणत त्याच्या वर परत काढायचं बाजूला आणि परत
परत ते
नुकसान नुकसान
फक्त दांडकं वर नाही.
नट बोल्ट काढून परत अजून वर बसवायचं.
हा.
नुकसान नको म्हणून त्यांनी कॉलम ते जे आहेत का वर सगळे ते वाकवले, काढून टाकले.
हा हा वाकवलं. बघितलं की बघितलं. ओके मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. आपण बी बघू, घेऊया बंगला झाल्यावर.